मॅक्झिमम केलं आहे. म्हणजे असं नाही की ते सगळं काल्पनिक आहे किंवा आम्ही ठरवून केलं आहे. त्याच्यातल्या मॅक्झिमम घटना ज्या आहेत त्या वास्तविकतेला धरूनच आम्ही केलेल्या आहेत. फक्त सिनेमा करत असताना चित्रपटीय आपल्याला फ्रीडम घ्यावा लागतो.
फिल्मी लिबर्टी ज्याला
फिल्मी लिबर्टी, नाही तर तो सिनेमा एंटरटेनिंग होणार नाही. त्या सिनेमामध्ये एंटरटेनमेंट सुद्धा तेवढाच महत्वाचा भाग आहे. तुम्ही बघितलं असेल, तुमच्या लक्षात येत असेल.
नाही, म्हणजे त्यातलं जे मनोरंजन आहे फिल्मी लिबर्टी ते येतं, पण सीनचा जो मेन गाभा आहे, घटना, ती सत्य आहे.
घटना.
आणि ती घटना कोणाला तरी विचारून आणि कोणाशी तरी डिस्कस केल्याशिवाय नाहीये. तशा आमच्याकडे नोंदी आणि सगळ्या गोष्टी पण आहेत. कारण असे चित्रपट करणं खरं तर मराठीत अगदी पूर्वी राजकीय पट हे खूप मोठे मोठे होऊन गेले. म्हणजे त्या चित्रपटांमधले लेखक, दिग्दर्शक, अभिनेते दिग्गज म्हणूनच आजही आपण त्यांच्याकडे पाहिला जातो. पण कदाचित तेव्हाही थेट थेट उल्लेख असे नव्हते, तरी आपण काठाकाठानेच पाण्यात पाय घालायचो. पण पहिल्यांदा मराठीत राजकीय बायोपिक अशी आली आणि ती बायोपिक त्या पद्धतीनं, म्हणजे नावं पण खोटी नाही वापरलेली, नावं पण खरी आहेत. म्हणजे असं असतं की नाव काहीतरी खोटं वापरलंय पात्र, असं नाही, नाव पण तीच आहेत. ज्यांनी ज्यांनी काहीतरी सांगितलं की मी या घटनेत होतो आणि हे माझ्या भोवती असं असं घडलं, तर मग आम्ही म्हटलं या सत्य असत्येला जबाबदार कोण, तर मी जबाबदार, माझं हे हमीपत्र असं आल्यानंतरच ते सीन झालं.
सिनेमामध्ये गुड मॉर्निंगचा जो कॅरेक्टर आहे, तसं 10वीची परीक्षा, सराव परीक्षा देतात. आताची शिक्षण पद्धती नाही की आजची जी शिक्षण पद्धती आहे तेवढी सराव होत नाही, कारण प्रत्येक जण शैक्षणिक संस्था वेगवेगळ्या चालवतात. त्यासाठी जनजागृतीसाठी तुम्ही काय करत का?
ते कसं आहे माहिती का, सगळ्यात दिघे साहेबांच्या आयुष्यातील महत्वाचा टप्पा होता तो, जे माझ्या वयाचे किंवा मी, प्रसाद, मंगेश, पिट्याभाई, आम्ही सेम एजचे. आमच्या एजचे 45-50 मधले बरेच जण इथं असतील. आपल्या वेळी सुरू झालं बघा प्रिलिम एक्झाम किंवा सराव परीक्षा 85 नंतर. ह्या सराव परीक्षा खरं तर शिवसेनेचा वाटा त्यात महत्वाचा आहे. दिघे साहेबांना पोरांच्या ज्या आत्महत्या व्हायच्या त्यांनी ते डिस्टर्ब व्हायचे. आनंद काका म्हणून ते खूप प्रसिद्ध होते, ते क्रिकेटचं किट पण वाटायचे. तर ना त्या लहान पोरांचं दुःख आपण कधी सोडवणार राजकारणी? का आपण आयुष्यभर सत्ता आणायच्या, सत्ता पाडायच्या, महापौर, तसा सीन पण आहे बघा. ते वसंत डावखरेंशी बोलतात, तर डावखरे साहेब आणि दिघे साहेब बोलतात एकमेकांशी की आपण राजकारणी काही एकमेकांचे हे करणार का? अरे दारात येणाऱ्या 14 वर्षांच्या पोराचं मन कधी ओळखणार?
त्याच्यासाठी तो सीन केलता आणि चांगला मुद्दा मांडला की त्या सराव परीक्षांना झाल्या पाहिजेत. आपलं काय होतं, आपली शिक्षण पद्धत एक्झामला लय भसकेने अंगावर सोडते. पोरं जून, जुलै, ऑगस्ट तर पीटीची लेक्चर्स ह्याच्यातच जातो. डिसेंबर, जानेवारी तर गॅदरिंग बिदरिंग मध्येच जातो. दिवाळी, ईद, नाताळाच्या सुट्ट्यामध्ये येतात आणि एकदम परीक्षा येते झटकेने. तर ही परीक्षा पद्धत याच्यावर भाष्य केलंय. तर सत्ता तर आत्ता तरी राज्य आणि केंद्र दोन्हीकडे आहे. तर तुम्ही म्हटला तसा हा मुद्दा मंगेश जी त्यांच्या खूप जवळचे आहेत, तर मंगेशजींनी हा मुद्दा पोहोचवावा की त्या सर्व परीक्षांना अजून चांगल्या पद्धतीने कसं करता येईल. मंगेश, चांगला मुद्दा आहे हा. तू हा साहेबांपर्यंत पोहोचून ह्याच्यावर काय करता येईल याचा विचार करा.
तुमच्यावर आरोप होतोय काही बाळासाहेबांपेक्षा स्वर्गीय आनंद दिघेंना मोठं दाखवण्याचा प्रयत्न झाला आहे.
असं होऊ शकत नाही. हिंदुत्वाची लढाई जी बाळासाहेबांनी लढली आहे ती त्यांच्यापेक्षा कोणीतरी मोठं दाखवण्याची हिंमत ना आमच्यात आहे ना या महाराष्ट्रात कुणात आहे.
कोणाचंच
आणि जिथं दिघे साहेब सिनेमावर बाळासाहेबांचे पाय धुताना दाखवले आणि त्याच्यावर गुरुपौर्णिमेचं गाणं केलंय, तर याच्यानंतरही जर कुणी आरोप करत असेल तर आरोप करणाऱ्यांचा पण आपण विचार केला पाहिजे. म्हणजे चित्रपट पाहिल्यानंतर ज्यांनी पाहिलंय त्यांनी, न पाहिलेले लोक काही प्रश्न उपस्थित करू शकतात.
संजय राऊतांनी, खासदार संजय राऊतांनी सरळ आरोप केला.
नाही नाही नाही, हे बघा, राऊत साहेब काय किंवा इकडच्या पार्टीतले लोक काय, राजकीय माणसांचा आपण सोडून देऊ, ते एकमेकांवर आरोप करत राहणार आहेत. उद्या मी अयोध्येचा राजा बनवला तरी ते आरोप करतच राहणार आहेत एकमेकांवर. असं नाही. तुम्हा पत्रकारांना वाटलं का कुठं असं सिनेमा पाहून कुणा पत्रकाराला किंवा सामान्य नागरिकाला वाटलं का? हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. राजकीय पदाधिकारी आज महाराष्ट्रातली परिस्थिती पाहता कोणी कोणाचं कौतुक करेल असं वाटत नाही. इथं बाळासाहेबांच्या पुढं हिंदुत्व हा विषय घेऊन कुणी नाही, महाराष्ट्रात कोणी असू शकत नाही.
सिनेमामध्ये एक दोन डायलॉग असे पण वापरलेले आहेत की दिघे साहेबांची शिवसेना.
नाही नाही, ठाण्यामध्ये जे एक लक्षात ठेवा, तो जो संवाद असेल तो कोणी वापरला असेल? शिंदे साहेबांच्या तोंडी असेल. ठाण्यातले जे दिघे साहेबांचे ना ते सगळे साहेबांशी एकनिष्ठ होते आणि ते बोल छे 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 असं होऊ
म्हणजे असं ओव्हरऑल त्यांनी असं
आणि ते आपली म्हणाले.
शकत नाही. आणि संवाद असा नाहीये, साहेब मी आपली शिवसेना असा शब्द आहे, माझी किंवा कुणाची डेअरिंग पण नाही असं लिहायचे. कित्येकदा काय होतं आपल्याकडं, जसं पुण्यामध्ये पुण्यातल्या पत्रकारांची माझी तर त्यामुळे चिडचिड पण झाली, कुणीच सिनेमा पाहिला नव्हता.
एकतर सिनेमा पाहण्याइतके पेशन्स त्यांच्यात आहेत की नाही हे पण मला माहित नाही. मुळशी पॅटर्नच्या वेळी पण त्यांनी असंच केलं की सिनेमा शेतकऱ्यांच्या हितासाठी होता, शेती विकायची नसते, राखायची असते. तर ह्याच्यावर त्यांनी गुन्हेगारांचा पिक्चर म्हणून आधीच ठपका मारला होता. बहुधा त्यांचाच हेतू होता की शेतकऱ्यांनी हा पिक्चर पाहूच नाही, कारण आम्हाला त्यांना लुटायचं, आम्ही लुटत राहू. तात्पर्य काय, सिनेमा पाहून त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे. आता राऊत साहेब काय म्हणाले की ह्याच्यावर तर भाष्य करण्याइतका मी मोठा नाही, कारण ते एका राजकीय पक्षाचे मोठे प्रवक्ते, इकडं मोठमोठी लोक आहेत. तर राजकीय पक्षाच्या कुठल्या मोठ्या नेत्यांनी काय बोललं याच्यावर भाष्य करण्याइतका मी मोठा नाही आणि मी करणार नाही. पण माझा चित्रपट पाहून जर तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही मला प्रश्न विचारू शकता.